नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जो महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देत आहोत, तर त्याच्यासाठी आज आपल्याकडे ह्या 5 जॉईनिंग झालेल्या होत्या. तर त्यात आपण हे अशा प्रकारे आपण महिलांना कॉटन आणि ह्या कॉटनमध्ये सॅम्पल देत आहोत. तर आज हे कुठं कुठे चालले आता हे आज मी तुम्हाला दाखवते बघा. आज ही जॉईनिंग होती, ही जी गोव्याची आहे, मार्गो गोवा, या ताईंनी आपल्याकडे जॉईनिंग केलेली होती. 3500 रुपये भरून जॉईनिंग केली ताईंनी 6 महिन्यासाठी. तर ताईंना आपण हा 1 किलो कॉटन पाठवत आहोत आणि याच्यामध्ये सॅम्पल पण टाकलेले आहेत. तर आणि ही जी जॉईनिंग आहे ही न्यू सांगवी पुणे येथील ताईंनी जॉईनिंग केलेली होती. ही तासगाव सांगली, तासगावच्या 2 जॉईनिंग आहेत बघा. हे पण तासगाव सांगलीचीच जॉईनिंग आहे. 2 ताईंनी आपल्याकडे जॉईनिंग केलेले आहेत. आणि हे देऊळगाव राजा बुलढाणा. अशा ह्या 5 जॉईनिंग आहेत की ज्या महिलांनी केलेल्या होत्या, तर त्यांना अशा प्रकारे आपण हे सॅम्पल पाठवत आहोत. आता या सॅम्पलवरच आमचा ॲड्रेस पण असतो त्याच्यामध्ये. तर हे बघा, ह्या पद्धतीत आमचा हा असा खाली ॲड्रेस दिलेला असतो. वरती तुमचा ॲड्रेस असतो आणि खाली आमचा ॲड्रेस असतो. तर जेव्हा तुम्ही त्या वाती तयार करतात ना, तेव्हा तुम्ही याच ॲड्रेसवर आम्हाला हे पाठवायचं असतं. हे बघा, हे अशा पद्धतीत आपले पार्सल या महिलांना जाणार आहेत. तर खरंच ज्या महिलांना काम करायचे त्यांनी आपल्याला दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधून आपल्या या माऊली गृहउद्योगात जॉईन होऊन एक उद्योजिका होण्याचं स्वप्न साकार करावं. धन्यवाद. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले हाच माऊली गृहउद्योगचा ध्यास. धन्यवाद.